नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन अपडेटसोबत एक नवीन जाहिरात व्हिडिओ घेऊन आलो आहे. लेखा व कोषागार पुणे विभागाची दोन हजार चोवीससाठीची भरती जाहिरात जी आहे ती सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. कनिष्ठ लेखापाल जे आहे तर त्याच्यासाठीची ही भरती प्रक्रिया असणार आहे. तर त्याच्या संदर्भातला हा अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. लेखा व कोषागार विभागाची ही भरती प्रक्रियेची जाहिरात असणार आहे. एकूण याच्यासाठी पदे जे आहेत ते पंच्याहत्तर पदांसाठीची भरती प्रक्रियेची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. अर्ज करायला सुरू होणार आहे. अर्ज कधीपर्यंत करायचा आहे, पात्रता काय लागणार आहे, परीक्षा शुल्क काय आहे, अभ्यासक्रम काय आहे, याच्यासोबत कोण याच्यासाठी अर्ज करण्यास पात्र आहे, ते याची संपूर्ण डिटेल मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर व्हिडिओला सुरू करण्याच्या आधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक जरूर करा. तर लेखा व कोषागार या विभागाची कनिष्ठ लेखापाल दोन हजार तेवीस चोवीस भरती जी आहे तर त्याच्यासाठी एकूण पंच्याहत्तर पदासाठीची ही भरती प्रक्रिया असणार आहे. अर्ज करायला एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस ते तीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंतची वेळ देण्यात आलेली आहे. तर Mahakosha dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर तुम्हाला अर्ज करता येणार आहे. तर सामाजिक समांतर आरक्षण या जागांची विभागणी करून देण्यात आलेली आहे. तर तुम्ही बघू शकता कुठल्या कॅटेगरीसाठी किती जागा आहेत ते तुम्हाला सविस्तर याच्यामध्ये पाहता येणार आहे. त्यानंतर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठीची जी ऑफिशियल वेबसाईट आहे तर ती देण्यात आलेली आहे. तर याच्यासाठीची जी सविस्तर जाहिरात जी आहे तर त्याचं पी डी एफ मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर मी उपलब्ध करून दिलेलं आहे. तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. जर तुम्हाला याच्यामध्ये डिटेल वाचायचं असेल तर प्रोफाईल क्रिएट करायचे, त्यानंतर अर्ज सादरीकरणावर जायचे आणि परीक्षा शुल्क भरणा करून तुम्हाला तुमचा फॉर्म अपडेट करायचा आहे. फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे ते स्टेप बाय स्टेप इन्स्ट्रक्शनमध्ये देण्यात आलेले आहे. तुम्हाला फॉर्म भरताना काय काय इन्फॉर्मेशन टाकायची, त्याच्यासोबत कुठले कुठले डॉक्युमेंट टाकायचे, परीक्षा केंद्र निवडायचं, हे संपूर्ण detail step by step instruction याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे. त्यामुळं कोणीही सहजपणे आपला अर्ज जो आहे ना तो भरू शकतो. आणि नसेल जमत तर तुम्ही आपल्या कॅफेवर जाऊन आपला अर्ज भरू शकता. तुमच्या जवळच्या कॅफेवर जायचं आणि व्यवस्थित अर्ज भरायचा. अर्ज कन्फर्म करायच्या आधी एकदा क्रॉस चेक करायचं, नंतरच अर्ज कन्फर्म करायचा, कारण की कुठलीही स्पेलिंग मिस्टेक वगैरे होता कामा नये, कुठले डॉक्युमेंट राहता कामा नये. त्याच्यामुळे तुम्हाला अर्ज व्यवस्थितच करायचा असतो. त्यानंतर डॉक्युमेंट बघू शकता कुठले कुठले टाकायचे ते संपूर्ण डिटेलमध्ये डॉक्युमेंट देण्यात आलेले आहेत. तर ही जी लेखा व कोषागार विभागाची भरती प्रक्रियेची जाहिरात आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. याच्यासाठी परीक्षा शुल्क जे आहे ते खुल्या प्रवर्गासाठी एक हजार आणि राखीव प्रवर्गासाठी नऊशे रुपये असणार आहे. परीक्षा शुल्क कसं भरायचं त्याचं पण स्टेप बाय स्टेप इन्स्ट्रक्शनमध्ये देण्यात आलेलं आहे. परीक्षा शुल्क भरल्याच्या नंतर तुम्हाला त्याचं प्रिंटआउट करून ठेवायचं आहे किंवा मग पी डी एफ सेव्ह करून ठेवायचं आहे.
त्यानंतर सर्वसाधारण सूचना ज्या आहेत त्याच्यासाठी तर त्या देण्यात आलेल्या आहेत. तर मग याच्यासाठी तुम्हाला पदवीपर्यंत तुमची पात्रता जी आहे तर ती तुमची कंपल्सरी आहे. पदवी पात्र असणाऱ्या उमेदवारांना तिथं अर्ज करता येणार आहे. त्याच्यासोबतच तुम्हाला शैक्षणिक पात्रतेमध्ये जे आहे तर तुम्हाला तुमची मराठी थर्टी आणि इंग्रजी फोर्टी टायपिंग कंपल्सरी देण्यात आलेलं आहे. परीक्षेचं स्वरूप जे आहे तर ते अशा प्रकारचं असणार आहे. मराठी पंचवीस प्रश्न, इंग्रजीचे पंचवीस, सामान्यांचे पंचवीस आणि बौद्धिक चाचणीचे पंचवीस असे शंभर प्रश्न, दोनशे गुणासाठीची ही भरती प्रक्रिया असणार आहे. परीक्षेचा कालावधी दोन तास म्हणजे एकशे वीस मिनिटाचा असणार आहे. तर मग परीक्षेचा कालावधी याच्यामध्ये देण्यात आलेला आहे, ते संपूर्ण डिटेलमध्ये तुम्ही बघू शकता. उमेदवारांना किमान पंचेचाळीस टक्के गुण याच्यामध्ये प्राप्त करणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर अभ्यासक्रम देण्यात आलेला आहे. डिटेलमध्ये अभ्यासक्रम मराठीमध्ये तुम्हाला सर्वसामान्य शब्दसंग्रह, वाक्यरचना, व्याकरण, म्हणी व वाक्प्रचार यांचा अर्थ आणि उपयोग, तसेच उतारावरील प्रश्न आहेत. तर इंग्रजीचे कॉमन व्हॅकॅब्युलरी आहे, सेंटेन्स स्ट्रक्चर आहे, ग्रामर आहे, use of idioms and phrases आहे, their meaning and comprehension of passage आहे. त्यानंतर सामान्यांचा घटक जो आहे तर तो अशा प्रकारे डिटेलमध्ये देण्यात आलेला आहे. न्यायमंडळ व विधिमंडळ इत्यादी. त्यानंतर आधुनिक भारताचा विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास आहे, भारताचा व महाराष्ट्राचा भूगोल आहे, पर्यावरण आहे, त्यानंतर सामान्य विज्ञान व तंत्रज्ञान आहे. हे डिटेलमध्ये अभ्यासक्रम देण्यात आलेला आहे. तुम्ही व्यवस्थित पी डी एफ बघा आणि त्यानंतरच तुम्हाला अर्ज करा. त्यानंतर अर्थव्यवस्थेमध्ये अर्थव्यवस्था नियोजन आणि विकास विषयक अर्थव्यवस्था अर्थशास्त्र आहे, चालू घडामोडी आहे, बुद्धिमापन चाचणी आहे. हे संपूर्ण अभ्यासक्रम आहे डिटेलमध्ये दिलेला. तर तुम्ही त्या अभ्यासक्रमानुसारच तुम्हाला याचा पेपर जो आहे तर तो फ्रेम केला जाणार आहे. त्यानंतर डॉक्युमेंट बघू शकता. त्यानंतर तुम्हाला वयोमर्यादा जी आहे खुल्या प्रवर्गासाठी एकोणावीस ते अडोतीस आहे. मागास असाल, आर्थिक दुर्बल घटक किंवा अनाथ असेल तर एकोणावीस ते त्रेचाळीस आहे. दिव्यांग असाल तर एकोणावीस ते पंचेचाळीस आहे. त्यानंतर तुम्ही माजी सैनिक असाल, खेळाडू प्रावीण्य असाल, प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त असाल तर पंचेचाळीस आहे. पदवीधर अंशकालीन कर्मचारी असाल तर पंचेचाळीस आहे. त्यानंतर शैक्षणिक अर्हता जी आहे पदवी परीक्षा तुमची पात्र असणं आवश्यक आहे. कुठल्याही शाखेतली आर्ट्स, कला आणि कॉमर्स दोन्ही तिन्ही शाखेमधलं तुम्ही पदवी परीक्षा पात्र असाल आणि मराठी आणि इंग्रजीची टायपिंग तुमच्याकडं असणं आवश्यक आहे. त्यानंतर संगणक अर्हता म्हणजे M S C I T triple C तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्यानंतर प्रवेश पत्र जे आहेत म्हणजे तुमचे ॲडमिट कार्ड कशा प्रकारे येतील ते ते तुमच्या परीक्षेच्या सात दिवस आधी येणार आहेत. परीक्षा केंद्र वगैरे तुम्हाला त्या ॲडमिट कार्डवरच कळून जाईल. तर हे संपूर्ण जाहिरात जी आहे लेखा व कोषागार विभागाची दोन हजार चोवीससाठीची ही भरती प्रक्रियेची जाहिरात असणार आहे. तर जी इच्छुक उमेदवार आहेत तर त्यांनी इथं अर्ज करायचे आहेत. तर अशा प्रकारची नवनवीन जाहिरातीचे अपडेटेड माहितीचे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते. ते जाहिरातीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तुमच्या सर्व फॅमिली मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा.
म्हणजे त्यांनाही ह्या जाहिरातीची माहिती होईल आणि ते पण याच्यात अर्ज करू शकतील. तर अशाच प्रकारच्या नवनवीन जाहिराती पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि काही शंका असेल, काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा, त्याचं निरसन करण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल. ही होती लेखा व कोषागार विभागाची दोन हजार चोवीससाठीची जी भरती जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्याच्या संदर्भातली ही माहिती. माहिती आवडली असेल तर लाईक करून जायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.